मग मी करू?
करतो?
हो.
करू लागतो का?
हो.
अरे वा, माझ्या छान आणखी करू. नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण आज काय बनवणार आहोत. चला तर बघूया रेसिपी. हा अर्धा किलो खवा आहे, छान मळून घेतला आहे आधी. मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तेवढं लागणार नाही, आपण थोडं थोडं करून मिक्स करूया. अर्धी वाटी, अर्धीपेक्षा थोडं जास्त पीठ लागलं आहे मला. उन्हाळ्याच्या दिवसात खवा जरा सैलसर असतो, तर तेव्हा एक वाटी लागते. कढईत मी तूप घातलं आहे. आता छोटासा गोळा मी त्यात टाकून पाहिला, कारण त्यात कणिक किंवा मैदा जर कमी झाला असेल तर तो गोळा फुटतो आणि जर व्यवस्थित झाला असेल तर तो गोळा छान तळला जातो. तर समजावं की आपला कणिक बरोबर आहे आपली. तुपाचं तापमान सेट होईपर्यंत जास्त गुलाबजाम टाकू नये, कारण एकदम जास्त अरे किती मोठा! टाकले तर ते फुटू शकतात.
हां, एकच मिळेल ना एक.
आ?
हो, एवढा मोठा करशील तर मग काय, आम्ही दोन घेऊ, तू एक घेशील. खूप फुगतो मग, खूप फुगतो, असा मोठा होतो मग.
छोटा याचा अर्ध. मी ते बेबी बेबी खाऊ.
हां हां, देते ना. छान करायचं, छान दाबून दाबून असं दाबायचं छान.
या मग तर ते पुन्हा चपटच होणार.
नाही, दाबून नाही केलं तर तेलात फुटतो, तुकडे होतात.
म्हणजे ओ नो.
तळण होईपर्यंत मी इकडे पाक करायला ठेवत आहे. तर त्यासाठी मी ब्राऊन शुगर घेतली आहे. म्हटलं बघू मुलं काय म्हणतात ते, त्यांना थोडंसं वेगळं वाटेल. तर मी 1.5 वाटी साखर घेतली आहे आणि त्यात 3 वाट्या पाणी घातलं. आपल्याला फक्त एक तारी पाक करायचा आहे, बस थोडंसं चिकट होईपर्यंत. बघा गुलाबजाम छान झाले आहेत.
एवढा छोटा तुला देईल तो छोटा.
हा मग हे दोन चार.
चार चार बरोबर.
कल्पक मदत करत आहे, त्यामुळे गुलाबजामची साईज छोटी मोठी होणार आहे, पण त्याला खूप आनंद होत आहे. खव्यामध्ये मैद्याऐवजी गव्हाचं पीठ मिक्स केलं ना तर गुलाबजामची चव अजून वाढते, खूप टेस्टी होतात. आणि खवा जर जास्त घट्ट वाटत असेल ना तर पोह्याच्या चमच्यानी, म्हणजे पोहे खाण्याच्या चमच्यानी एक चमचा फक्त दूध घालायचं. मला दूध घालायचं काम पडलं नाही. साखरेचा एक तारी पाक झाला आहे, मी गाळून घेतला, त्यात वेलची पूड घातली आणि गुलाबजाम घातले. आणि मी आता साध्या साखरेचा पण पाक केला, वेलची पूड घातली.
आणि गुलाबजाम घातले, कारण म्हटलं ब्राऊन शुगरचा मुलांना आवडतो की नाही असं मला वाटलं म्हणून, पण काही फरक पडला नाही, खूपच छान झाले. दिसायला पाक लाल दिसत असला तरी टेस्ट खूप छान झाली त्याची. कल्पक फुटबॉल क्लासला जाऊन आला, आंघोळ केली आणि आता गुलाबजाम खायला बसला आहे.
मिळालं फ्रॉम हीट किल्ड है ना? काय झालं? Enable the R strain to synthesize
पूर्ण?
है ना? सिंथेसाइज केलं मग स्मूथ पॉलिसॅकॅराइड कोट.
अच्छा, अर्धा अर्धा.
हे काय झाले? व्हायरुलंट झाले. व्हायरुलंट म्हणजे
बाबांनी पूर्ण खाल्ला.
हा, ठीक आहे ना, ठीक आहे.